नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माऊली अकॅडमी परिवारामध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण नॉनस्टॉप चालू घडामोडीचे 100 प्रश्न पाहणार आहोत, जेणेकरून येणाऱ्या पोलीस भरतीसाठी अतिशय महत्त्वाचे प्रश्न असणार आहेत. हे प्रश्न जशास तसे कोणत्याही जिल्ह्यामध्ये येऊ शकतात, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता अगदी शेवटपर्यंत पहा. आणि हो, जर तुम्ही आमच्या माऊली अकॅडमी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला लाईक करा आणि तुमच्या मित्राला शेअर करायला अजिबात अजिबात विसरू नका. चला तर विद्यार्थी मित्रांनो, उशीर न करता आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजच्या या व्हिडिओ मधला पहिला प्रश्न असणार आहे बघा पोरांनो, भारतातील पहिली AI anganwadi कोणती? तर भारतातली पहिली AI anganwadi आहे वडधामना, जिल्हा नागपूर. दुसरा प्रश्न, भारत सिंगापूर मधील 14वा लष्करी सराव बोल्ड कुरुक्षेत्र 2025 कोठे पार पडला? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे जोधपूर. जोधपूर कुठे आहे? राजस्थान या राज्यामध्ये. चला चला पुढचा प्रश्न पाहूया. 98व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनामध्ये जय जय महाराष्ट्र माझा हे महाराष्ट्र गीत गाणारी काश्मीरी गायिका कोण होती? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे शमीना अख्तर. चला पुढचा प्रश्न, 61वा महाराष्ट्र राज्य मराठी चित्रपट पुरस्कार कोणत्या चित्रपटाला मिळाला? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे भेरा. पुढील प्रश्न, the rise of hitman या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? या प्रश्नाला IMP करून घ्या, प्रश्न 100% परीक्षेला विचारला जाऊ शकतो. तर या पुस्तकाचे लेखक आहेत आर कौशिक. पुढील प्रश्न, महाराष्ट्रातील सर्वात जास्त अंतर कापणारी वंदे भारत ट्रेन कोणती? तर ती ट्रेन आहे नागपूर पुणे. कोणती आहे? नागपूर पुणे. आणि एकूण अंतर कापते आहे 881 किलोमीटर. चला पुढील प्रश्न पाहूया. पहिला Khelo India water sport festival 2025 कोठे पार पडला? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे दाल सरोवर, श्रीनगर. पुढील प्रश्न, भारताचा 89वा बुद्धिबळ ग्रँड मास्टर कोण ठरला आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे रोहित कृष्णा. वय आहे 19 वर्ष आणि कुठला आहे तो? चेन्नईचा. चला पुढचा प्रश्न, 2025 ची मिस इंडिया कोण ठरली आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मानिका विश्वकर्मा. तिचं राज्य आहे राजस्थान. स्पर्धा कुठे भरली होती? राजस्थानमध्ये. चला पुढचा प्रश्न, बघा, पहिल्या Khelo India water sports festival 2025 मध्ये सर्वाधिक पदके कोणत्या राज्याने जिंकली? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 मध्य प्रदेश. एकूण पदके जिंकली 18. 2 नंबरला आहे ओडिसा, एकूण पदके जिंकली आहे 10. 3 नंबरला आहे केरळ, पदके जिंकलेले आहे 7. लक्षात ठेवा, प्रश्न विचारला जाऊ शकतो. पुढील प्रश्न, क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारतातील सर्वात मोठा व्याघ्र प्रकल्प कोणता? तर आपण इथं क्षेत्रफळाच्या दृष्टीने दुसऱ्या क्रमांकाचा म्हणूया. काय म्हणूया आपण? दुसऱ्या क्रमांकाचा व्याघ्र प्रकल्प कोणता? तर दुसऱ्या क्रमांकाचा व्याघ्र प्रकल्प आहे सुंदरबन टायगर व्याघ्र प्रकल्प. त्याचं क्षेत्रफळ आहे 3629.57 चौरस किलोमीटर आणि पहिला आहे आंध्र प्रदेशमध्ये. चला तो आपण नंतर पाहूया. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे उपराष्ट्रीय सुरक्षा सल्लागार म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे अनिश दयाल सिंग. कोण आहेत? अनिश दयाल सिंग. चला पुढचा प्रश्न, राष्ट्रीय क्रीडा दिवस कधी साजरा केला जातो? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे 29 ऑगस्ट. भारतीय हॉकीचे जादूगार मेजर ध्यानचंद यांचा तो काय आहे? जन्मदिवस आहे. देशातील सर्वात श्रीमंत मुख्यमंत्री कोण ठरले आहेत? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे चंद्रबाबू नायडू. ते कुठले मुख्यमंत्री आहेत? आंध्र प्रदेशचे. आंध्र प्रदेशची राजधानी कोणती आहे? अमरावती. कोणती आहे? अमरावती. ओके. भारतातील पहिले खाजगी AI विद्यापीठ कोठे सुरू करण्यात आले आहे? तर ते आहे उत्तर प्रदेश या राज्यामध्ये सुरू करण्यात आलेले आहे. चला पुढे बघा, सुंदरबन व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यात आहे? जो की भारतामधला दुसऱ्या क्रमांकात सर्वात मोठा व्याघ्र प्रकल्प आहे, तो आहे पश्चिम बंगाल या राज्यामध्ये. भारतातील पहिला ड्रोन आधारित कृत्रिम पावसाचा प्रयोग कोणत्या राज्यात करण्यात आला? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे राजस्थान. चला पुढचा प्रश्न, आंतरराष्ट्रीय युवक दिन कधी साजरा केला जातो? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे 12 ऑगस्ट. चला पुढचा प्रश्न, महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री कोण आहेत? बघा सध्या जोरात पाऊस पडत आहे, त्यामुळे महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री विचारतील आणि ते आहेत चंद्रशेखर बावनकुळे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र राज्य 1 ऑगस्ट हा किंवा हा दिवस काय म्हणून साजरा करणार आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे स्थानिक निधी लेखा परीक्षा दिन. पुढील प्रश्न पहा, अण्णाभाऊ साठे यांचे खरे नाव काय होते? तर पोरांनो या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे तुकाराम भाऊराव साठे.
कोण होते? तुकाराम भाऊराव साठे. आणि विद्यार्थी मित्रांनो, आतापर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसाल, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका. चला पुढचा प्रश्न पाहूया. मुंबई उच्च न्यायालयाचे चौथे खंडपीठ कोठे बनले आहे? चला त्याला बेंच म्हणतो आपण. कोठे बनलेलं आहे? कोल्हापूर. आणि सर्वाधिक खंडपीठ असणारं भारतातील उच्च न्यायालय कोणतं आहे? मुंबई आहे. कोणतं आहे? मुंबई उच्च न्यायालय आहे. मुंबई उच्च न्यायालयामध्ये एक न्यायाधीश आणि इतर किती आहेत? 94 न्यायाधीश आहेत. ओके, पुढचा प्रश्न, महाराष्ट्र राज्याच्या 6व्या वित्त आयोगाच्या अध्यक्षपदी नुकतीच कोणाची निवड करण्यात आलेली आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे डॉक्टर नितीन करीर यांची. चला पुढचा प्रश्न, 71वा राष्ट्रीय सर्वोत्कृष्ट चित्रपट कोणता ठरला आहे? तर बघा चित्रपट आहे 12वी फेल. हा मागच्या वर्षी पोलीस भरती देखील प्रश्न विचारला होता. चला पुढचा प्रश्न, महाराष्ट्राचे नवीन कृषी मंत्री म्हणून कोणाची नियुक्ती झाली आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे दत्तात्रय भरणे. चला, भारताचे 47वे नौदल प्रमुख कोण बनले आहेत? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे संजय वात्स्यायन. पुढील प्रश्न, कोकण रेल्वे मंडळाची स्थापना केव्हा करण्यात आली? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे 1990. चला पुढील प्रश्न पाहूया. भारतीय लष्कराच्या उपप्रमुखपदी कोणाची निवड करण्यात आली? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे लेफ्टनंट जनरल पुष्पेंद्र सिंग. बघा पुढील प्रश्न, World Champion of Legends League 2025 चा विजेता संघ कोणता? तर संघ आहे दक्षिण आफ्रिका. कोणता आहे? दक्षिण आफ्रिका. पुढील प्रश्न, कोणाचा जन्मदिवस हा राज्यात म्हणजे कोणत्या राज्यात? महाराष्ट्र राज्यामध्ये, MH Maharashtra राज्यात शाश्वत शेती दिन म्हणून साजरा करण्यात येणार आहे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे एम एस स्वामीनाथन. कोण आहे? एम एस स्वामीनाथन यांचा जन्मदिवस. ओके, पुढील प्रश्न, हिरोशिमा दिवस कधी पाळला जातो? Black day 6 August. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे 6 ऑगस्ट. इस्रो आणि नासा यांचा संयुक्त उपक्रम असलेला निसार, बघा निसार कुठून प्रक्षेपित करण्यात आला? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे सतीश धवन स्पेस सेंटर श्रीहरिकोटा. चला पुढचा प्रश्न, महाराष्ट्रात शाश्वत कृषी दिन केव्हा साजरा केला जाणार आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे 7 ऑगस्ट. ओके, पुढचा प्रश्न, भारताचे CDS प्रमुख कोण आहेत? तर भारताचे CDS आहेत अनिल चौहान. कोण आहेत? अनिल चौहान. आणि हे कोण आहे? कितवे आहेत? दुसरे. कितवे आहेत हे? दुसरे. चला पुढचा प्रश्न, ऑपरेशन महादेवन कोठे राबविण्यात आले? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे जम्मू काश्मीर. चला, मुंबईतील प्रो गोविंदा चषक स्पर्धेचा ब्रँड अँबॅसिडर म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली होती? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे क्रिस गेल. क्रिस गेल कुठला आहे? वेस्ट इंडिजचा आहे. चला पुढचा प्रश्न, सर्वात जास्त दिवस भारताच्या गृहमंत्रीपदी राहणारी व्यक्ती कोण ठरली आहे? प्रश्नाला IMP करा बरोबर, प्रश्नाला IMP करून घ्या. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे अमित शहा. कोण आहे? अमित शहा. पुढचा प्रश्न बघा, भटके विमुक्त दिवस केव्हा साजरा करण्यात येणार आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे 31 ऑगस्ट. कधी? 31 ऑगस्ट. पुढील प्रश्न, कर्मवीर वीरांगना, बघा पुस्तकाचं नाव आहे हे कर्मवीर वीरांगना, हे पुस्तक कुणी लिहिले आहे? विजया रहाटकर. कोण आहेत ह्या? विजया रहाटकर ह्या यस आपल्याला काय म्हणतात त्यांना, विजया रहाटकर महिला आयोगाच्या अध्यक्ष आहेत. यांनी हे पुस्तक लिहिलं आहे कर्मवीर वीरांगना. बघा हे पुस्तक लिहिलेलं आहे, तर त्यांनी ते पुस्तक कोणाला समर्पित केले? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे अहिल्याबाई होळकर. कोणाला समर्पित केलेलं आहे? अहिल्याबाई होळकर यांना. पुढील प्रश्न पाहूया, सर्वाधिक खंडपीठे असणारे भारतातील उच्च न्यायालय कोणते ठरले आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मुंबई उच्च न्यायालय. बघा, जागतिक आदिवासी दिन कधी साजरा केला जातो? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे 9 ऑगस्ट. पुढचा प्रश्न, पहिला MS Swaminathan पुरस्कार कोणाला देण्यात आला? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे प्रोफेसर एडेनले, नायजेरियन किंवा सॉरी नायजेरियन शास्त्रज्ञ आहेत. कोण आहेत हे? नायजेरियन शास्त्रज्ञ आहेत प्रोफेसर एडेनले. चला पुढचा प्रश्न, रॉच्या प्रमुखपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पराग जैन. बघा, the one cricket my life and more हे पुस्तक कोणी लिहिले आहे? तर या पुस्तकाचे लेखक आहे शिखर धवन. कोण आहेत? भारताचा माजी क्रिकेटपटू. संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेच्या अध्यक्षपदी कोणत्या देशाची नियुक्ती झाली आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पाकिस्तान. 182 देशांना पाठिंबा मिळाला होता. चला पुढील प्रश्न, आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीच्या अध्यक्षा कोण आहेत? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे क्रिस्टी कॉव्हेंट्री. कोण आहे? क्रिस्टी कॉव्हेंट्री. पुढील प्रश्न, जागतिक प्लास्टिक पिशवी मुक्त दिन कधी साजरा केला जातो? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे 3 जुलै. पुढील प्रश्न पहा, फुटबॉलच्या इतिहासातील सर्वात महागडी खेळाडू कोण ठरले आहे? प्रश्नाला IMP करून ठेवा लेकरांनो, येणाऱ्या पोलीस भरतीला प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑलिव्हिया स्मिथ. ती कोणत्या देशाची आहे? कॅनडा या देशाची आहे. चला पुढचा प्रश्न पाहूया. इस्लामपूर शहराचे नाव ईश्वरपूर करण्यात आले आहे. हे शहर कोणत्या जिल्ह्यात आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे सांगली. चला, पश्चिम महाराष्ट्रामध्ये शहर येतं. चला okay. Hollywood walk of fame star हा सन्मान मिळविणारी पहिली भारतीय अभिनेत्री कोण ठरली आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे दीपिका पादुकोण. कोण ठरले आहे? दीपिका पादुकोण. चला पुढील प्रश्न, विदर्भात पहिल्या एकात्मिक स्टील प्लांटचे उद्घाटन कोठे करण्यात आले आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे गडचिरोली. ह्या प्रश्नाला देखील IMP करून ठेवा, उद्योगावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. चला पुढचा प्रश्न, राष्ट्रीय ध्वज दिन कधी साजरा केला जातो? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे 22 जुलै. चला पुढील प्रश्न पहा, Order of the Republic of Trinidad and Tobago हा पुरस्कार कोणाला देण्यात आला? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे नरेंद्र मोदी यांना देण्यात आला. पुरस्कार कोणता आहे? Order of the Republic of Trinidad and Tobago. चला पुढील प्रश्न, भारतातील सर्वात लांब अंतर कापणारी वंदे भारत ट्रेन एकूण किती अंतर कापते? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे 881 किलोमीटर. पुढचा प्रश्न, भारतीय नौदलातील पहिल्या महिला लढाऊ विमान चालक कोण बनले आहेत? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे आस्था पुनिया. कोण आहे? आस्था पुनिया. बघा, लाल किल्ल्यावर सलग सर्वाधिक वेळा झेंडा फडकविणारे पंतप्रधान कोण? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पंडित जवाहरलाल नेहरू. पंडित नेहरूने एकूण 17 वेळा, सलग 17 वेळा झेंडा फडकविलेला आहे किंवा ध्वज फडकविलेला आहे. तर भारताचे विद्यमान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आतापर्यंत एकूण सलग 12 वेळा ध्वज फडकविलेला आहे. पुढील प्रश्न पहा, महाराष्ट्रात सायबर गुन्हेगारांचा प्रतिकार करण्यासाठी महाराष्ट्र शासनाने कोणती प्रणाली राबविली आहे किंवा विकसित केली गेली आहे? तर ती आहे गरुड दृष्टी. चला पुढचा प्रश्न पाहूया.
मिस युनिव्हर्स इंडिया 2025 चे आयोजन कोठे करण्यात आले होते? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे जयपूर. जयपूर कुठं आहे? राजस्थानमध्ये. चला पुढील प्रश्न, भारतात सर्वात पहिल्या कोणत्या राज्यात आंतरराष्ट्रीय सीमेवर अँटी ड्रोन प्रणालीचा वापर सुरू करण्यात आला आहे? तर पहिलं राज्य आहे पंजाब. चला ओके. पुढील प्रश्न, फिडे बुद्धिबळ महिला विश्वचषक स्पर्धा 2025 मध्ये कोठे आयोजित करण्यात आली होती? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे जॉर्जिया. कुठे आयोजित करण्यात आली होती? जॉर्जिया. देश लक्षात ठेवा, प्रश्नाला IMP करून ठेवा लेकरांनो. चला पुढील प्रश्न, जगातील पहिले AI doctor clinic कोठे सुरू करण्यात आले? बघा देश आहे सौदी अरेबिया. देश कोणता आहे? सौदी अरेबिया. 2025 चा फिडे बुद्धिबळ महिला विश्वचषक कोणी जिंकला? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे दिव्या देशमुख. कुठली आहे ती? नागपूर जिल्ह्याची आहे. तिला विदर्भ कन्या देखील म्हटलं जातं. यस. संसदेचे अधिवेशन चालू असताना राजीनामा देणारे पहिले उपराष्ट्रपती कोण आहेत? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे जगदीप धनखड. आरोग्याच्या कारणास्तव यांनी उपराष्ट्रपती पदाचा राजीनामा दिला होता. चला पुढचा प्रश्न, नुकतेच निधन पावलेले ला गणेश कोणत्या राज्याचे राज्यपाल होते? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे नागालँड. पुढे बघा, आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकाच्या मोहिमेत सहभागी होणारा शारीरिक अपंगत्व असलेला पहिला व्यक्ती कोण? तर विद्यार्थी मित्रांनो या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे जॉन मॅकफॉल. कोण आहे? जॉन मॅकफॉल. देश आहे ब्रिटन. चला पुढचा प्रश्न, Why the Constitution Matters या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर या पुस्तकाचे लेखक आहेत न्यायमूर्ती धनंजय चंद्रचूड. चला हा देखील फार महत्वाचा प्रश्न आहे, IMP करून ठेवा. चला पुढचा प्रश्न, 25वा शांघाय सहकार्य संघटना परिषद किंवा 25वी कोणत्या देशात पार पडली? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे तियानजिन. देश कोणता आहे? चीनमध्ये. आणि या परिषदेसाठी भारताकडून भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे स्वतः जातीने हजर राहिले होते. पुढील प्रश्न पाहूया. यस, आता भारतीय महिला हॉकी संघाची कर्णधार कोण आहे? कर्णधार आहे सलीमा टेटे. पुढील प्रश्न पहा, वेल्हे तालुक्याचे नवीन नाव राजगड करण्यात आले किंवा आले आहे, तर हा राजगड तालुका कोणत्या जिल्ह्यात आहे? तर जिल्हा आहे पुणे जिल्हा.
चला ओके. कर्करोगावर लस शोधणारा जगातील पहिला देश कोणता? देश आहे रशिया. पुढील प्रश्न, महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेचे अध्यक्ष कोण आहेत? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे रोहित पवार. पोलीस भरतीसाठी IMP question करून ठेवा. ओके, चला पुढचा प्रश्न पाहू. महाराष्ट्र सरकारने सोशल मीडियावरील गुन्हेगारी कारवाया शोधून काढण्यासाठी कोणती प्रणाली सुरू केली आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे गरुड दृष्टी. चला पुढचा प्रश्न, लाल किल्ल्यावरील सर्वाधिक, आपण प्रश्न पाहिला आहे तो. चला, कोणत्या देशातील 4 महिलांनी एकाच वेळी बुद्धिबळ विश्वचषक स्पर्धेत उपांत्य फेरी गाठली? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पूर्ण भारत. बघा, आंतरराष्ट्रीय सीमेवर अँटी ड्रोन प्रणालीचा वापर सुरू करणारे भारतातील पहिले राज्य ठरलेलं आहे पंजाब. पुढचा प्रश्न पाहूया. चला बघा, सध्या इस्रोचे अध्यक्ष कोण आहेत? सध्या इस्रोचे अध्यक्ष आहेत व्ही नारायण आहेत. बघा, यांच्या अध्यक्षतेखाली 100वी मोहीम आपण राबवणार आहोत. 2030 ची राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धा भारतातील कोणत्या शहरात आयोजित केली जाणार आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे अहमदाबाद. राज्य आहे गुजरात. 2028च्या IGPL Indian, बघा IGPL Indian golf premier league मध्ये एकूण किती संघ सहभागी होणार आहेत? तर संघ आहेत 6 आणि ही स्पर्धा आहे पहिली स्पर्धा असणार आहे. चला पुढील प्रश्न पाहूया. राष्ट्रीय लोकशाही आघाडी म्हणजेच NDA चे उपराष्ट्रपती पदाचे उमेदवार कोण होते? तर ह्याचं उत्तर आहे CP Radhakrishnan होते. बघा, नुकतेच दिशा अभियान कोणत्या राज्याने सुरू केलेले आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे महाराष्ट्र. पुढील प्रश्न, निजामपूर या गावचे नवीन नाव काय करण्यात आले आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे रायगडवाडी, जिल्हा रायगड. पुढील प्रश्न, भारतात राष्ट्रीय अंतराळ दिवस कधी साजरा केला जातो? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे 23 ऑगस्ट. लक्षात असू द्या. आंतरराष्ट्रीय खगोलशास्त्रज्ञ किंवा शास्त्रज्ञ आंतरराष्ट्रीय खगोलशास्त्र ऑलिम्पियाड 2025 ही स्पर्धा कोठे पार पडली? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मुंबई, देश आहे भारत. पुढील प्रश्न, वानखेडे स्टेडियमवरील संग्रहालयाचे नाव काय आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे शरद पवार क्रिकेट संग्रहालय आणि वानखेडे स्टेडियम आहे मुंबई येथे. कुठे आहे? मुंबई येथे.
पुढील प्रश्न, भारतात 18 वर्षावरील व्यक्तींना आधार कार्डावर बंदी घालणारे राज्य कोणते? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे आसाममध्ये. बघा, दक्षिणात्य अभिनेता विजय थालापती यांच्या पक्षाचे नाव काय आहे? ह्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे तमिळगा वेत्री कळघम. प्रश्नाला IMP करून ठेवा लेकरांनो. चला पुढील प्रश्न पाहूया. ओपन AI chat GPT चे भारतातील पहिले ऑफिस कोठे होणार आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे नवी दिल्ली. चला पुढचा प्रश्न, ड्युरांड कप 2025 चा विजेता संघ कोणता? संघ आहे नॉर्थ ईस्ट युनायटेड. प्रश्नाला IMP करून ठेवा. आणि बघा, बऱ्याच वेळेस आपल्याला पुढे प्रश्न विचार असा जातो, ड्युरांड कप हा कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर ड्युरांड कप हा फुटबॉल या खेळाशी संबंधित आहे. चला पुढील प्रश्न, राजे रघुजी भोसले यांची तलवार कोणत्या देशातून भारतात आणण्यात आली? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे लंडन, म्हणजेच UK, United kingdom. चला पुढील प्रश्न पाहूया. 2025 चा डायमंड लीगचा विजेता कोण ठरला? तर बघा, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे जुलियन वेबर. देश आहे त्याचा जर्मनी. त्यांना भाला फेकला होता, 91.51 मीटर थ्रो फेकला होता. आणि उपविजेता कोण आहे? नीरज चोप्रा. ठरल्याप्रमाणे ह्याही स्पर्धेमध्ये नीरज चोप्राला विजेतेपद मिळवता आलं नाही, उपविजेत्यावर समाधान मानावं लागलं. पुढील प्रश्न, आंतरराष्ट्रीय नाणेनिधीच्या संचालकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? प्रश्नाला IMP करून ठेवा, कारण बघा आंतरराष्ट्रीय नाणेनिधी ही फार मोठी संस्था आहे आणि त्या संस्थेवर संचालकपदी भारतीय व्यक्ती जर निवडणूक झाली असेल किंवा नेमणूक झाली असेल तर प्रश्न आपल्याला विचारला जाऊ शकतो. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे उर्जित पटेल. पुढील प्रश्न, डायमंड लीग 2025 मध्ये नीरज चोप्रा याने कोणते पदक पटकावले? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे रौप्य पदक, कारण त्यांना दुसरं उपविजेत्याला मिळाला होता. पुढील प्रश्न, रॅम्पेज हे क्षेपणास्त्र कोणत्या प्रकारचे आहे? तर हे क्षेपणास्त्र आहे हवेतून जमिनीवर मारा करणारे. पुढील प्रश्न, नुकतीच कोणत्या खेळाडूने क्रिकेटमधून निवृत्ती घेतली आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे चेतेश्वर पुजारा. कोण आहे? चेतेश्वर पुजारा. पुढील प्रश्न घ्या, भारतातील सर्वात गरीब मुख्यमंत्री म्हणून कोण ठरले आहेत? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ममता बॅनर्जी. आणि त्या कुठल्या मुख्यमंत्री आहेत? पश्चिम बंगालच्या. भारतातील सर्वात श्रीमंत मुख्यमंत्री कोण आहेत? चंद्रबाबू नायडू आहेत. ओके, पुढील प्रश्न पहा, भारतातील पहिले स्मार्ट इंटेलिजंट गाव सातनवरी कोणत्या जिल्ह्यात आहे? जिल्हा आहे नागपूर. पुढील प्रश्न, महाराष्ट्राचे मुख्य सचिव कोण आहेत? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे राजेश कुमार सिन्हा. बघा शेवटचा प्रश्न 2, भारतातील पहिले डिजिटल साक्षर राज्य कोणते बनले आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे केरळ. आणि शेवटचा प्रश्न आणि 100वा, कॉमनवेल्थ वेट लिफ्टिंग चॅम्पियनशिप 2025च्या स्पर्धेत मीराबाई चानूने कोणते पदक जिंकले? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे सुवर्ण पदक. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला हे तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया एक नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.